मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे लाईव्ह कस्टमर परचेस करत आहे. तसेच तुम्हीही येऊ शकता लाईव्ह परचेसिंग करायला. सर्वात अगोदर नमस्कार, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अजमेरा फॅशन कापड निर्माता कंपनीमध्ये, जी तुम्हाला अगदी सपोर्ट करते प्रत्येक गोष्टीमध्ये. तर आज आपण कलेक्शनही पाहूया, तसेच तुम्ही जे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करता ते प्रश्नाचे उत्तरही देऊया. तर चला जाऊया सॅम्पलपाशी आणि वन बाय वन सर्व सॅम्पल पाहूया. तर सर्वात अगोदर जॉर्जेटचा हा कपडा राहणार आहे. वर्क साडीचे आज बेसिकली कलेक्शन दाखवते. इथे तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम मिळत आहे, तसंच स्टोन वर्कचं काम मिळत आहे. ह्याच्यानंतर पुन्हा मी तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला डिझाईन जे मिळत आहे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये मिळत आहे. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता थ्रेडवर्कचं जो काम केलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं.
मॅडम, छोटेसे शॉपकीपर आहेत त्यांना आणि होलसेलला रेट ही सारखी असतील की वेगळे असतील?
खूप चांगलं कमेंट केले तुम्ही की होलसेलमध्ये कोणी घेताय किंवा जे रिटेल शॉपसाठी पर्चेसिंग करताय तर त्यांच्यासाठी अजमेरा फॅशनची जी प्राईस आहे, जे रेंज आहे, ती किंमत चेंज होणार की तीच किंमत मिळणार? मित्रांनो, आमच्या संग मोस्ट ऑफली होलसेलर जुळलेले आहेत. तुमच्या गावातला, तुमच्या विभागामध्ये तिथे होलसेलर जे आहेत ना, कुठना आणि कुठना ते कपडे जे आणतात ते आणतात सुरतवरनं. सुरतचा कपडा नावाने विक्री होतो म्हणून तो कपडा प्रत्येक जागावर चालत असतो. तर हा कपडा जर तुम्ही होलसेलर म्हणून तुम्ही विक्री करायचा विचार केले गेला आहे किंवा तुम्ही एक रिटेल शॉप करून विक्री केला किंवा एक हाऊसवाईफ घरातनं बसल्या बसल्या माल विक्री करायचा विचार केला आहे, सर्वांसाठी एकच किंमत, फिक्स रेट.
अजून एक कमेंट आहे जे गजानन करून आहे.
हां हां.
ताई, महाराष्ट्रामध्ये कुठला आहे तुम्ही?
Gajanan sir, thank you for comment. मी तुम्हाला सांगेल, मी स्वाती पवार. बेसिकली आम्ही Gujarat मध्येच राहतो, Surat मध्येच राहतो. अदरवाईज पर्सनल तुम्ही काही क्वेश्चन करताय त्याचं उत्तर मी देऊ नाही शकत, कारण की कंपनी आहे आमची आणि अदरवाईज तुम्हाला मी पुन्हा डिटेल तर नाहीच देऊ शकत. बट तुम्ही एवढं जाणून घ्या, मीही महाराष्ट्राचीच आहे आणि Gujarat मध्ये Surat अजमेरा फॅशनमध्ये प्रॉपरली सर्व डिटेल तुमच्या पोचत असते. ते जे सर्व वस्तू का मराठी लँग्वेजमध्ये मी तुमच्या संग पोचवत असते. त्याच्यानंतर आता जो आपण सॅम्पल पाहिला तोही खूप सुंदर होता. ह्याच्यामध्ये थ्रेड वर्कचा जो काम केलेला अगदी छान. तसंच तुम्हाला इथे ऑर्गन्झा कपडा जो की आता खूप विक्री होतोय, डिमांडेड आहे, म्हणजे नावाने विक्री होतो तसा कपड्यांची डिमांड अगदी मार्केटमध्ये जास्त असते. तसे कपड्याची व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळते. वेगवेगळ्या कलर, वेगवेगळी डिझाईन प्रत्येक वस्तुकामध्ये मिळणार आहे. मी तुम्हाला काही सॅम्पलच दाखवते. इथे अजून एक कलेक्शन जे की तुम्ही पाहू शकता इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये. हो, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळत आहे. इथे वर्क तुम्ही पाहू शकता, स्टोन वर्कचं पूर्ण बारीकीने काम केलं आहे. अप्रतिम कलेक्शन, उठावदार. म्हणजे तुम्हाला फक्त महाराष्ट्राचा टेस्ट नाही, ऑल इंडियाचा टेस्ट, आउट ऑफ इंडियाचा पण टेस्ट अकॉर्डिंग कपडे मिळत असतात. तर दुसरा प्रश्न घेऊया. तुमचे कमेंट येतात तेच प्रश्न आहेत मित्रांनो.
अजून एक कमेंट आहे सूर्यकांत का.
हां
नमस्ते मॅडम, तुम्ही खूप छान इन्फॉर्मेशन दिली. मॅडम, मी सरकारी नोकरीच्या शोधत होतो पण सक्सेस नाही झालो.
हां,
मला कापड दुकानाच्या कापड टॅग टॅग टू मॅडम, मला कापड दुकानचा व्यवसाय करायचा आहे, पण लोन घेऊन करायचा आहे, त्यामुळे थोडी भीती वाटते आहे. जर मला तुम्हाला तुमच्यासोबत जोडायचं असेल तर मी कसं जोडू?
तर हा प्रश्न थोडा अवघड आहे, मी मोबाईल मागेल. हां, सूर्यकांत सरांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट केलेले आहे, नमस्कार मॅडम, तुम्ही खूप चांगली माहिती दिली. सरकारी नोकरीचं शोधक होतो पण सक्सेस नाही झालं. म्हणजे एक गव्हर्नमेंट जॉब प्रत्येकांना लागते, असं काही लोकांचं स्वप्न पण असतं, ड्रीम पण असतं, तर त्यांचंही ड्रीम होतं. खूप चांगलं वाटलं तुम्ही हे पर्सनल वस्तू आमच्या संग शेअर केली. तसेच कपड्याच्या दुकानाचा व्यवसाय करायचं इच्छा धरवतात, बट लोन घ्यायची आणि तशाच पद्धतीने काम करायचे, म्हणूनच कदाचित एक भीती लागते. खूप चांगलं कमेंट केलं सर. मी तुम्हाला सांगेल की बघा, कोणताही बिझनेस करणार तर त्याच्यामध्ये रिस्क तर आहेतच आहे, बट हा कपड्याचा व्यवसायामध्ये तुम्हाला कमी रिस्क मिळणार आहे, कारण की बेसिकली कपड्याची गरज आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे आणि प्रत्येक लोकांनाही आहे. कपड्यामध्ये जर तुम्ही लोन घेताय, जर तुमच्यापाशी आहे कोणी शेजारी वगैरे, त्यांच्यापासून सपोर्ट घेऊनही करू शकता, म्हणजे थोडेफार उसने पैसे घेऊनही तुम्ही करू शकता. तसंच लोन घेणार तरी काही हरकत नाही, कारण की आजच्या टायमामध्ये खूप मोठे मोठे जे बिझनेस झालेले आहेत किंवा बिझनेसमॅन झालेले आहेत, त्यांनीही कुठं ना कुठं तरी पैशाचं काही ना काही एक सॉल्युशन केलेला असतो, मग तो लोन असो किंवा काय असो, तसेही तुम्ही करू शकता. बट एक आहे की प्रयत्न करा, प्रयत्न केल्यावरच आपलं स्वतःचं भविष्याचं काय करू शकतो आपण. म्हणूनच तुम्ही जर कपडा इंडस्ट्रीमध्ये यायचा विचार केलेला आहे आणि तुम्हाला असं लागतंय का मी सरकारीमध्ये खूप मेहनत केलेली आहे बट मला जॉब सक्सेस नाही झाली, पण इथे तुम्हाला असं काहीच नाही होणार आहे, तुम्हाला सक्सेस मिळणारच मिळणार, 99% तर मिळणारच मिळणार, कारण की तुम्ही कपड्याचा व्यवसाय करताय, कपड्याची गरज आहे प्रत्येकांना, म्हणूनच कपडा विक्री होतो. तर हा बिझनेस 99% सक्सेस आहे. 1% ह्याच्यासाठी का तुम्ही कशा पद्धतीने सेल आउट करताय, दुकान घेताय, शोरूम घेताय, एक तुमच्यावर पण असतं का तुम्ही कस्टमरांना कसं दाखवलं.
मॅम, अजून एक कमेंट आहे,
हा, एक अजून एक कमेंट घेऊया आपण.
स्माइलिंग स्टार कडून आहे.
हा,
मॅम, वन पीस भेटेल का मला?
सॉरी टू से, तुम्हाला एक पीस आमच्याकडनं डील नाही होते. एक पीस, 2 पीस, 3 पीस, 4 पीस असे तुम्हाला सिंगल सिंगल पीसची रिक्वायरमेंट आम्ही फुलफिल नाही करत आहे. अगोदर तुम्ही समजून घ्या Ajmera Fashion काय. Ajmera Fashion कापड निर्माता कंपनी, खूप मोठी प्रचंड कंपनी आहे, जी डायरेक्टली एक होलसेलरला तसेच एक दुकानदारला डीलसाठी म्हणजे व्यवसायासाठी 2 रुपये कमवायसाठी फॅक्टरी प्राईस म्हणा प्रॉडक्ट देत असते. जसं का तुम्ही इथे लाईव्ह कस्टमर पाहते, प्रत्येक जागेवर लोक आमच्यापाशी माल घ्यायला येत असतात. स्टेट वाईज सर्व व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तशीच व्हरायटी जर तुम्हाला मेंटेन करायची असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तुम्ही डायरेक्टली इन्क्वायरी जे तुमच्या कमेंट सेक्शनमध्ये, आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही करताय ते तुम्ही डायरेक्टलीही विचारू शकता, तेही कमेंट सेक्शनमध्ये नाही, कॉल करून. तर नक्की थोडंसं वेळ काढा आणि तुमच्या मनातले डाऊट फुलफिल करा आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आजची व्हिडिओमध्ये एवढंच, कलेक्शनही खूप कमी दाखवले, तसंच तुमचे इम्पॉर्टंट क्वेश्चन जे होते ते आम्ही सांगितले. अदरवाईज तुम्हाला अजूनही काही मनापासून काही विचारायचं असेल कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद.